प्रेक्षको नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपल्यासोबत सतीश हरडे आहेत, जे नवीन नवनियुक्त उद्धव साहेबांनी जी नवीन जबाबदारी दिलेली आहे त्याला कसं बघता? सर नमस्कार. काय सांगाल सर, उद्धव साहेबांनी नवीन उद्धव साहेबांनी जी नवीन जबाबदारी दिलेली आहे आपल्याला, त्याला कसं बघता, काय नेमकं लक्ष असणार आहे?
नमस्कार. सन्माननीय पक्षप्रमुख सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज साहेबांनी नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता एक उपराजधानीचे ठिकाण नागपूर महानगरपालिका नाग आहे आणि नागपूर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा विचार करता एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि माझ्यासोबत सगळे नागपूर शहरातील शिवसैनिक काल मोठ्या संख्येने मला येऊन भेटून गेले आणि नागपूर महानगरपालिकेच्या तयारीकरता आम्ही लागलेलो आहोत आणि मला विश्वास आहे की नागपूर महानगरपालिकेत आम्ही मोठ्या संख्येनं आमचे उमेदवार निवडून आणले.
येणार काय सगळ्या स्वराज संस्थेच्या निवडणूक आहे, महानगरपालिका आहे, सोबत जिल्हा परिषद आहे, तर याच्यासाठी कसं बघता, म्हणजे समोर संपर्क म्हणून काय समोरची आपली मोर्चे बांधणी असणार आहे?
खऱ्या अर्थाने बघितलं तर संघटनेमध्ये आम्ही आता संघटनेच्या कामाला सुरुवात करणार आहे. दोन तीन दिवसातच आम्ही एक बैठक लावणार आहोत शिवसेना भवन कार्यालयाबद्दल नागपूरच्या जिल्हाप्रमुखांशी आमचं माझं बोलणं झालेलं आहे, दोन्ही जिल्हाप्रमुखांशी आमची चर्चा झालेली आहे आणि संघटनात्मक बाबीवर आम्ही चर्चा करणार आहोत. आम्ही मुळात शाखा बांधणी करता एक कार्यक्रम आम्ही हाती घेणार आहोत. जिथे शाखा प्रमुख आहे तिथे त्यांना काय त्यांची अडचण आहे हे जाणून त्यांना कामाला लावणार आहोत आणि जिथे शाखा प्रमुख नाही आहे तिथे नवीन शाखा प्रमुख नियुक्त करून पक्ष संघटनेच्या बांधणीला सुरुवात करणार आहोत.
नागपूर शहराचे खूप सारे पदाधिकारी यांचे कुठेतरी भट भरकटलेले होते, त्यांना वापस आपण जोडून आणणार का?
काल बऱ्याच संख्येने जुने जाणते जे शिवसैनिक होते, जे पदाधिकारी होते, जे आमच्या पक्ष सोडून काही कारणास्तव गेले होते, ते सुद्धा माझ्या संपर्कात काल आले, माझ्या माझ्या मला भेटले, माझ्याशी त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी आपलं मन मोकळं केलं आमच्याकडे का आमच्या अजून चुका झाल्या, आता आमची घरी घरी वापसी करायची आमची इच्छा आहे. असे बरेच लोक मला येऊन भेटून गेले. काही लोकांनी शक्य झालं नाही पाऊस असल्यामुळे त्यांनी मला फोन करून माझ्याशी चर्चा केली. त्यामध्ये ज्या ज्या लोक असे लो असे व्यक्ती पण आहेत, असे राजकारणी व्यक्ती पण आहेत की ज्यांनी विधानसभा लढवलेल्या आहेत आणि चांगले मतं घेतले आहेत, जे आमच्या पक्षात होते. आम्ही नाव त्यांचं नाव घेणार नाही, कारण की त्यांनी आम्हाला कळलं का सध्या तुम्ही आता गोपनीय ठेवा, तर आज आम्ही त्यांचं नाव घेणार नाही, पण ते आमच्या संपर्कात आहे. आम्ही पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याशी चर्चा करून त्यांचे आदेश आल्यास आम्ही त्यांच्याशी बोलू. आमचे सचिव आहे विनायक राऊत साहेब, त्यांच्याशी चर्चा करू. आमचे संपर्क नेते इकडले भास्कर जाधव साहेब आहेत, त्यांच्याशी चर्चा करू आणि आम्ही निर्णय तो निर्णय घेऊ.
म्हणजे येणाऱ्या नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला नक्कीच बदल दिसणार आहे.
नक्कीच बदल दिसेल, कारण की मला ज्या पद्धतीनं काल शिवसैनिकामध्ये जे जोश निर्माण झालेला आहे त्यावरून मला माझ्या इतक्या वर्षाच्या राजकारणातला अनुभव पाहता मला फार आशा इथे दिसत आहे आणि मला निश्चितच विश्वास आहे की आम्ही चांगल्या मोठ्या संख्येनं, मी आज आकडा सांगू शकणार नाही तुम्हाला, पण ज्या वेळ येईल तर आकडा पण सांगेल, पण मला विश्वास आहे की मोठ्या संख्येनं आमच्या इथे नगरसेवक नागपूर महानगरपालिकेत येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला सभागृहात दिसतील.
धन्यवाद सर. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, माझ्यासोबत सतीशजी हरडे होते, जे नवनियुक्त उबाठा शिवसेनेचे नवनियुक्त संपर्क प्रमुख आहे लोकसभाचे. आपण भेटू, आपण जाणून घेतलं की येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शन, महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये कशा प्रकारचे चित्र असणार आहे, काय नेमकी भूमिका त्यांची असणार, त्यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. प्रेक्षकांना आपल्यासोबत शिवसेना उबाठाचे पदाधिकारी इथे उपलब्ध आहे. आपण जाणून घेऊ की नवनियुक्त जे संपर्क प्रमुख बनलेले आहेत त्या सतीश भाऊ हरडे, त्यां ते संपर्क प्रमुख बनल्यानंतर कशा प्रकारचा उत्साह नेमकं शिवसैनिकामध्ये आहे. सर, काय सांगणार आपण, जे सतीश हरडे आहे नवनियुक्त संपर्क प्रमुख बनलेले आहेत, काय म्हणजे भूमिका त्यांनी मांडली आणि कशा प्रकारचं चित्र असणार समोर?
सर्वात आधी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी नागपूर शहरातले जुने जाणते ग्रासरूटवर काम करणारे शिवसैनिकांना नागपूर शहराचा संपर्क प्रमुख बनवलं. त्यामुळे नागपूर शहरामध्ये सर्व शिवसैनिकांमध्ये खूप उत्साहाचा आणि आनंदाचा वातावरण निर्मिती झालेली आहे. येणाऱ्या महानिव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातून कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला आहे आणि सतीश हरडे हे चांगले संघटक आहेत, कार्यकर्त्याची परख आहे त्यांना. त्यामुळे कालचे सामन्यामध्ये बातमी आल्यानंतर सतीश भाऊच्या स्वागतासाठी नागपूर शहरातल्या संपूर्ण शिवसैनिक घराच्या बाहेर निघून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व एकत्र जमलेत. आजही बऱ्याच संख्येने, मोठ्या संख्येने लोक येऊ राहिलेत आणि निश्चितही सतीश भाऊ हरडे संपर्क प्रमुख बनल्यामुळे चांगलं संघटन मजबूत होईल आणि महानगरपालिकेमध्ये आम्ही नियंत्रित झेंडू.
तिवारीजी, काय सांगाल? सतीशभाऊ हरडे संपर्क प्रमुख बनलेले आहेत. उबाठा पक्षा जे शिवसेना आहे त्याच्याकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. कसं बघता येणाऱ्या वेळेला महानगरपालिकेची निवडणूक आहे, काय सांगाल?
निश्चितच पहिल्यांदा तर आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी साहेब ठाकरे यांना आम्ही धन्यवाद देऊ की त्यांनी मुळातला एक शिवसैनिक दिला आमच्यामध्ये महानगर संपर्क प्रमुख बनवून. हा पहिल्यांदा वेळ झाला की पहिल्यांदा असा झाला की एक मुळातला शिवसैनिक ज्याला सगळ्यांची जाणीव आहे, खालच्या कार्यकर्त्याला पण जाणीव आहे. आतापर्यंत कसं मुंबईचे शिव संपर्क प्रमुख होत होते, परंतु ह्यावेळी आमच्या मधातला एक व्यक्ती त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांनी खूप सारे शिवसैनिक घडवले, असा व्यक्ती आता संपर्क प्रमुख झाला. ज्यामधून तुम्ही कालपासून बघत असाल की नागपूरमध्ये एवढा पाऊस पाणी असूनही लोकांमध्ये हर्षोत्साह आहे, जल्लोष आहे. लोकांनी स्वतः येऊन येऊन जल्लोष, जसं जसं लोकांना माहीत पडला, मीडियाच्या द्वारे जसं माहीत पडला की सतीशभाऊ हरडे हे संपर्क प्रमुख बनले, तर लोकांमध्ये एक नवीन उत्साह निर्माण झालेला आहे. आणि हा उत्साह निश्चितच, कारण की आता प्रत्येक शिवसैनिक जागा झालेला आहे आणि शिंदे गटामध्ये हे नेते गेले आहे, कार्यकर्ता इथेच आहे. आणि आता सतीशभाऊ हरडे यांच्या नेतृत्व भेटल्याने आता प्रत्येक शिवसैनिक एक माळामध्ये फिरून आहे. आणि आता नवीन महानगरपालिकेची जी संरचना आम्ही करणार आहोत निश्चितच आम्ही खूप छान करू आणि बाळासाहेबांचे स्वप्न आणि पक्षप्रमुख जे आवडतात त्यांना की आम्ही या महानगरपालिकामध्ये भगवा फडकू किंवा त्यामध्ये आम्ही आपली भागीदारी ठेवू, असं निश्चितच सतीशभाऊ हरडे यांच्या नेतृत्वात आम्ही करू.